हो बाई, ओ बाई, अहो, थांबा की. ओ बाई, ओ बाई, अहो, थांबा की.
काय रे?
काय राव, कावाचा आवाज देतो तुम्ही ऐकणच नाही.
हा काय, कशाला आवाज येतोय?
बरं मला सांगा, आमच्या गावात तुम्ही नवीन आहे का?
हा नवीनच आहे.
होय, कशाला आलाय?
अहो तुमच्या गावात ना ब्युटी पार्लर टाकायचंय, त्यासाठी आले बघा मी.
होय, म्हणजे आमच्या गावात ब्युटी पार्लर टाकणार होय?
हा. हा.
अजिबात टाकायचं नाही. हे असले चुकीचे धंदे आमच्या गावात अजिबात करायचे नाही. हा, तुम्हाला सांगतो.
चुकीचे धंदे? कसले चुकीचे धंदे?
मग हे बघा, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर हे धंदे चालू केले ना गावात तर आम्ही तोडफोड करू, तुमचा बिझनेस चालू देणार नाही. समजलं का?
अहो पण ह्यात काय चुकीचं आहे?
अहो, चुकीचं म्हणजे लय चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. त्या दिवशी असंच मी आहे ना एका लग्नामध्ये गेलो, 4 तास एका पोरीवर लाईन मारली.
काय चुकीचं आहे? हम्म. हा.
कसं बसा लाईन मारून तिच्याकडून नंबर घेतला आणि नंबर घेतला आणि दुसऱ्या दिवशी तिला भेटायला गेलो.
हम्म.
भेटायला गेलो तर तू लग्नामध्ये इतकी भारी दिसत होती मेकअप केल्यामुळं. आज जेव्हा समोर बघितली तर मी बघता क्षणी चक्कर येऊन पडलो जागेवरच.
हा काय?
मग मला सांगा, हे चुकीचं नाही तर काय? असं कुठं फसवतेत का?
अहो तसं नाही, मी काय फक्त ब्युटी पार्लरच नाही, मी फेस मसाज, फेशियल हे सगळं सुद्धा करणार आहे.
होय, म्हणजे मसाज पण करणार का?
हा. हा.
बरं, माझी करून देताना ना?
हा तुझी तर अशीच करून देईल. पण ना मला लय महत्वाचं काम आहे सरपंचाकडं, त्यांची भेट घ्यायची मला. कुठे भेटतील सरपंच?
सरपंच अहो, सर, अहो बाई, तुम्ही कशाला सरपंचाकडे जाता? मी घेऊन येतो ना सरपंचाला तुमच्याकडे तुम्हाला भेटायला.
सरपंच येतील होय?
का नाही येणार? अहो, सरपंच आपल्या शब्दाच्या पुढे नाही. गावामध्ये सरपंच माझ्यामुळे. हा.
हा का? बर चालतंय, या मग सरपंचाला घेऊन.
पण तेवढं मसाजचं लक्षात ठेवा.
<laughs> लक्षात ठेवते.
आलोच. बरं ऐका ना, तुम्हाला भेटायला कुठे यायचं?
हा. ती वरच्या आळीतलं ते दुकानाचं दुकान नाही का ते गा, तिथे या मला भेटायला.
हा, बरोबर, ठीक आहे.
हा हा.
पण ते मसाजचा.
हा हा आहे लक्षात माझ्या.
<laughs> असं आहे तुषार बघ. <laughs> त्याच्यामुळे आहे ना लय निवांत राहावं लागतंय.
हा.
खरं आहे का नाही करण्या?
हा.
लय झालंय गप्पा टप्पा.
हा.
ऊसाचं पाणी ना खाली गेला असं डोंगराला, मोटर बंद करून ये.
बरं चालतंय, जातो सरपंच.
हा सांगितलेले काम ऐकत जा.
सरपंच, तुम्हाला त्या मसाज करणाऱ्या बाईने बोलवले.
काय रे गोळ्या,
सरपंच,
मसाज करणाऱ्या बाईने मला
हा. आवाज.
अरे बांडिया, अरे सरपंच असं लय नवीन नवीन कानावर ऐकाय भेटत आता एवढ्यात.
सरपंच
ए जरा नाही यार.
काय यार, तुम्ही आता बायकून मसाज करून घेणार होय?
ए, तुम्ही का पा, तुम्हाला माहित नाही. अहो सरपंच, तिचं काहीतरी महत्वाचं काम आहे तुमच्याकडे म्हणून बोलवले.
नाही, पण सरपंचाला लय बेकार लागला होय मसाजचा. हे बायकून आपल्याला आवडले.
अरे
लागला का ठासायला माझी आता लगेच? हा आत्ताच गप्पा मारित होता ना माझ्या संग. जरा निहार घ्यायचं ना.
पण मसाज पण.
सरपंच कसा आहे माहिती आहे ना? माहिती आहे ना काय नेमकं झालंय काय?
अहो, ते परमिशनचं काम आहे तुमच्याकडे तिचं म्हणून बोलवलंय. हा.
अच्छा ऐकलं का? लगेच सरपंच असा, लगेच सरपंच असा. अरे का डोळ्यांनी पाहावा, कानाने ऐकावा जरा नीट. हा आता ती बाई माणूस आहे, तिची काय अडचण असेल म्हणून मी जातोय.
बर बर जा बाबा.
आता मागे काही नाव ठेवू नका.
पण नाही
तू गेला नाही का अजून?
जातो ना आता.
जा ना.
चला.
चल.
ए करण्या, हो मागे सरक.
ए मी नंबर लावलाय पहिला, मला करायचे.
ए, काय तू तुला कळतं का काय काय गवत बिवत वाढले, गवत बिवत उपटायचं काय नंबर लावून बसलाय, उपटते गवत.
ए नाही जमत तू पण
तुम्ही असं येड्यावानी करू नका, माझा पण नंबर आहे, मी जाऊ का मग आधी?
नाही. मी पहिला लावलाय, तुला कळतं काय?
आणि कर काय सगळ्याच्या आधी आला तिकडं आईला करण्यात.
सगळ्यांच्या आधी आलोय मी. हा, मग बॉडी बनवायची मला माशाचं.
अरे का नाही, एक काम कर, तुझं राहून देतो आपलं काम.
ए जमत नाही, जमत नाही,
ए दुसऱ्या
सरपंचाने काम
पळे
तू माझ्या मागे
सांगितलंय ते करून ये.
लाईनीत जा पळे.
सरक बाजूला गप तू नंबर.
हा. ए सरपंच हा तिकडे.
ए मागला सरपंच,
ए तू कोण आला रे? तर तिकडे मागे
होय माग
ए मागव लाईनी थांब, उचला त्याला सरपंच.
लाईनीत लाव, लाईन लाव.
उचला.
पडलेलाच
मग
ए कारण्या,
ए करण्या, तुला काय अक्कल बिक्कल काय?
काय
तुला काय पडलं ना ते? हा आणि
अरे पण
त्याला झेप जायचं तर बाजार मी काय करू?
तू अरे तुला मोटर बंद करायला लावलं होतं ना, इथं काय करतो तू?
करतो ना. हा, तुम्ही काय?
ए जा मोटर बंद करून पळ पळ.
ए बस, ए, पहिला नंबर माझा आहे.
जा जा जा.
काय सरपंच नंबर नुसार चालले, नंबर नुसार चाला.
ए कारण्या ऐक ना.
अरे पण कसला नंबर, कायसाठी नंबर लावले तुम्ही?
इथं माशाच करायचे आम्हाला, तुम्ही नका हे करू सारखं
मसाज करायचे?
हा
फायदा घेऊ आमचा. आता तुम्ही रांगेत थांबा.
हा
बर कारण्या ऐक ना, आपल्या गुळू दादाचा नंबर लाव ना एक नंबरला.
हा. ए गोळ दादा खरं गेले ते काय तिकडे गावात, इथं नाही.
अरे
इथं मी लावलाय पहिला नंबर, सगळ्यात आधी आलोय.
गुळू दादाला पळ म्हणतोय राव.
हा
ए गोळ्या
तुम्ही तुमची पद आहे ना तुमच्या जागेवर ठेवा, इथं गैरफायदा घ्यायचा ना अजिबात. गुरु दादा आणि सरपंच
हा
नाही हा
सगळे समान.
अरे पण मी काय म्हणतो, नेमका नंबर कशासाठी आहे?
नाही सरपंच मसाज करायला नंबर लागले, तुम्ही असं नाही करायचं तुमचं म्हणजे पद मोठे म्हणून असं मागच्या दरवाजाने आत यायचं, हे नाही जमणार इथं.
अरे पण मी काय इथं काय मसाज करायसाठी नाही आलेलो.
मग
अरे ते बाईंनी बोलावले, ते काय कसली परमिशन पाहिजे त्यांना.
बाई चला ये चल जा पटकीने.
ए, जा पटकन जा.
अच्छा म्हणजे ही सरपंच आहे का? नमस्कार सरपंच.
हा नमस्कार.
ए अरे हे सरपंच नाही, हे सरपंचाचा गाडी आहे.
अच्छा म्हणजे तुम्ही सरपंच आहे का? नमस्कार सरपंच.
नमस्कार सरपंच.
ए बांड्या,
ए, तिकडे लाईनी नुसार थांब.
तू सरपंच आहे का? हे सरपंच आहे, तेवढे चष्मा लावून आल्या तर नाही मी सरपंच.
काही कळत नाही.
अच्छा म्हणजे ते सरपंच आहेत का?
बर बाई, माझा पहिला नंबर आहे ना, माझी मसाज करून दे चला.
हा
ए
ती सगळं राहू द्या, सरपंचाला घेऊन यायला सांगितलं होतं, ही कशाला आल्यात मग?
आम्ही मसाज करायला आलो आम्ही.
मदत कर.
मसाज करायला?
हा
मी फक्त लेडीजची फेशियल मसाज करते, तुम्हाला आहे का माहिती? ह्यांना कशाला घेऊन आलाय रे?
आम्हाला लेडीज म्हणून करा.
लेडीज म्हणून का?
हा समजा लेडीज आहेत आम्ही बी.
बांड्या, ए बांड्या, तुला लेडीज म्हणजे काय कळतं का?
काय आणि बाई म्हणजे श्री.
हा लेडीज म्हणजे बाई, बाई म्हणजे स्त्री. हा
हो मग तुम्ही तर मला मागाशी बोलला नाही का तुझी मसाज करते म्हणून, मग करा ना आता माझी.
अरे तू छोटा पोरगा आहे म्हणून तुला म्हणलं देते तुझी मसाज करून.
ओ बाई
<laughs>
करण्या,
अरे बांड्या, गोळ्या, करण्या, या बाईंचं आहे ना ब्युटी पार्लरचं दुकान आहे.
कळलं का तुम्हाला? आणि ते लेडीज मसाज करतात. चला निघा.
सरपंच, मला लय हसू आलं. या, या, या. या बाई बाई याला म्हणल्या तू छोट बारक पोरग आहे.
बारका पोरगा.
आईला तुला भारी वाटलं यार मला.
आलं ना, आलं ना, हसू हसू आलं ना. चला निघा, चला निघा. तुषार, ए तुषार कपूर, चल निघ.
आईला ते मसाजचं बघा किती वेळ.
हो सरपंच, त्या बाईला सांगा परत मला बारीक बिरीक म्हणायचं नाही.
जाऊ दे. होय, पण बाई आपल्याला लय भारी वाटलं, छोट पोरग.
हा.
अहो सरपंच.
बर बाई, ती काय बारीक नाही, तो लय मोठा आहे.
हा? हा, अच्छा.
बर, तुमचं नाव काय?
हा, माझं नाव संगीता.
संगीत. आणि तुमचं गाव कोणतं?
शिरूरची आहे मी, पण मला सरपंच ना हो का ह्या पत्र्याच्या गाळ्यामध्ये मला माझं ब्युटी पार्लरचं दुकान टाकायचंय, तेवढी परवानगी भेटली तर बरं होईल.
ओके, म्हणजे तुम्हाला ग्रामपंचायतीची एनओसी पाहिजे.
हा हा.
बरं ठीक आहे, तुम्ही काय करा, ग्रामपंचायतीमध्ये या, रीतसर अर्ज करा. ग्रामसेवक भाऊसाहेब आले ना की ते तुम्हाला एनओसी देऊन टाकतील. आणि करा तुमचं दुकान चालू, काय प्रॉब्लेम नाही. आपलं गाव चांगलं आहे, मस्त आहे. आता थोडं पोरं जरा आहेत, जरा उन्हाळ थोडं जरा, तुम्ही तर आता पाहिलंच असेल.
<laughs> आता बघितलंच ना.
हा
बरं बाई ऐक ना, ते माझं मसाजच होईल ना?
तू परत ये मग तुला सांगते. हं?
गोळ्या, अरे काय बाई माणसं कुठं मसाज करून घेत असतात का? बरं या तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये, देतो तुम्हाला एनओसी.
चालतंय चालतंय.
हा हो ठीक आहे, ठीक आहे, चालतं, येऊ का?
हो हो, धन्यवाद बरं का सरपंच. हो हो हो, चालेल.
चला येऊ का?
हा हा.
टाटा.
गोळ्या, ए गोळ्या,
आयुष्यवाणी काय हो?
अरे लयच भारी वास चाललाय रोड पर्यंत. म्हणलं येऊन तुला विचारावं तरी काय चाललंय नेमकं, काय केलंय स्वयंपाक असा?
काय नाही आयुष्यवाणी, ते घरी छोटासा कार्यक्रम आहे, त्यामुळे स्वयंपाक चालू आहे.
हा का? अरे लयच भारी वास येतोय, रोड पर्यंत वास येतोय पार.
हा स्वयंपाक झाला आता. बरं ठीक आहे, आलं सर तुम्ही घ्या घेऊन बसा.
अरे जेवायला काय नाही, पण एकटी कशी बसू? तू अजून कुणाला बोलवलंय?
नाही आयुष्यवाणी, बोलावलं तर नाही कोणाला, कारण छोटासा कार्यक्रम होता ना आपल्या घरच्या घरी, त्यामुळे मी कोणाला सांगितलं नाही.
हा असा हा का?
हा तुम्ही घ्या ना जेवून, बसा ना.
अरे पण ते एकटं जेवण बरोबर नाही ना वाटत. मी काय म्हणते, लय काय कुणाला बोलू नको, पण आपल्या जवळचे जेवढे दोन चार जण आहेत तेवढ्यांना तर बोलव.
हा हा बरं ठीक आहे. माझा मोबाईल चार्जिंगला लावलाय, चार्जिंग नाही त्याला, तुमचा मोबाईल द्या, मी आत्ता बोलवतो सगळ्यांना.
हा.
हॅलो, हा बंड्या कुठे आहे रे? रानात आहे का? बरं बरं ठीक आहे, असू दे असू दे, काय हरकत नाही. रानात आहे म्हणलं कर तुझं काम. काय नाही, अरे घरी छोटासा कार्यक्रम होता, त्यासाठी जेवायला बोलवायचं होतं, पण आता तू काम होते म्हणलं जाऊ दे, काय हरकत नाही, नाही आलं तरी चालेल. हा अरे ते आपलं फक्त कानावर घालावं म्हणलं तुझ्या की कार्यक्रम आहे म्हणून, हा, बाकी दुसरं काय नाही. ठीक आहे चालू दे. Okay okay. आयुष्यवाहिनी, बंड्या तर कामावर आहे, रानात आहे.
हम्म? हा का?
हा मग कामात येतो का? बरं मी छोटा हत्ती लावतो.
हा लाव त्याला.
हॅलो, हा छोटा ती कुठे आहे रे? शिकला पुकलाय का? बर बर बर, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. महत्वाच्या कामाला झालं का? चालेल, ठीक आहे. अरे काय नाही, ते आपलं घरी एक छोटासा कार्यक्रम होता, जेवायला बोलवायचं होतं, पण आता ठीक आहे, तू कामात आहे म्हणल्यावर जाऊ दे, काय हरकत नाही. फक्त आपलं कानावर घालावं म्हणून फोन केला रे. ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, ठीक आहे.
काय झालं?
आयशी वहिनी, सगळे जे ते आपल्या आपल्या कामात आहे हो, कोणालाच टाइम नाही.
हा
एक काम करा ना, त्यांचं बघू नंतर, तुम्ही जेवून घ्या.
हा का? असं म्हणतो का तू?
हा धरा तुमचं फोन.
चल रे, चल चल. ए ए, चल
हे बघ,
चला.
कुठे जेवायला?
आयलं बंड्या, तुला तर मी फोन करून बोलवलं, पण हे करणे करणे
हा हा
अरे मी वाटेत चालू होतो, बंड्या दिसला.
कस काय तुझ्या हं हं.
बंड्या मला अरे तुझ्या जोडीदारा जेवण आहे घरी, चल म्हणा जेवाय. मग चल म्हणलो.
होय, मग तू पण आलो होय.
हा, मग काय जोडीदाराचं आहे म्हणल्यावर काय सुट्टी आहे काय?
चला
हा नाही बरोबर आहे.
एकाला दोघां दोघाला ठीक आहे.
हा चला चला.
चल छोटा हत्ती बी आला.
चला चला.
अरे वा,
आहे ना जेवणाचा कार्यक्रम कधी आहे आपला?
आहे ना. अरे पण छोटा हत्ती, तुला तर मी सांगितलं होतं, बोलवलं, पण हे दुसऱ्या कस काय आला इथं?
हा
अरे गोळ्या, तुझा फोन केला का छोटा हत्तीला?
हा.
तेव्हा त्याने फोन स्पीकरला टाकलेला होता.
होय.
म्हणलं तू डबल डबल फोन करण्यापेक्षा मग आमंत्रण समजून येऊन जाऊ.
हा बरोबर आहे, खरं आहे बरं का तुमचं.
तेवढं तरी बरं केलं मी.
हा बरोबर, चालेल, ठीक आहे. तुम्ही बसा इथं जेवायला, मी आणतो.
बरं बस लवकर घे. ए, चला बसा आयुषू.
हा.
घे, ए, सरका.
चपला काढा लागत.
एक मिनिट काढा बाहेर, खालीच काढा माग.
बसा. चालतंय.
चला बस आयुष. जरा हे कर जरा थोडं, ए जरा जागा द्या.
बस बस बस
अच्छा.
अरे यार, पण एक का प्रॉब्लेम झालाय राव, पत्तरवाळ्या संपल्या.
हम्म? अयो ए, त्याच्या.
अरे देवा, मग आता?
एक काम करा, तुम्ही बसा, मी 2 मिनिटात पत्तरवाळ्या घेऊन येतो.
हा
बरं ये लवकर लवकर ये.
बर चालतं, लवकर ये बघ.
हा, आलो आलो,
आयला काम सोडून आलाय अर्ध मी, लवकर ये.
लगेच आलो.
भूक लागली आहे. होय आयुषू, होय पण तुझ्या तुम्हाला वाटलं तोच फोन केला काय की?
काय? अरे त्याने केला होता, त्याच्या मोबाईलला चार्जिंग नाही त्याच्यामुळे.
हा तसं झालंय का? हा.
हम्म
गोळ्याच्या घरचा कार्यक्रम आहे ना, आयुष्य कशाला फोन करीन तुला?
नाही ना, तिच्या फोनवरून फोन केलता ना.
असं आहे होय.
हा, मला वाटलं तिनंच केला काय की.
असं आहे होय, तुला बी त्याच्यावरूनच फोन केलता.
हा
अरे माझा फोन होता, पण आता मी काय झालं नंबर बघतोय कामाच्या गडबडीत.
हा हा.
पण मी अरे
बरं आयुष्यवाणी, मी आलो लगेच पत्तरवाळ्या घेऊन येतो.
हम्म
हा.
हम्म.
हा.
मी कुलूप लावले राखा.
अरे पण कुलूप लावून गेलाय.
हा, मग बरोबर आहे ना, कुत्र मांजर काय शिरलं घरात तर.
अरे पण अरे आपण होतोच की.
अरे आपण काय कुत्र बांधणार आहे का पण?
बरं आता जाऊ दे, लावलं कुलूप, असतो ज्याच्या त्याच्या घरात सामान आहे का नाही?
जाऊ. ए आयुष्य, 2 तास झालं ते पत्रवाळे आणाय गेले.
हम्म
या मी एक काम करू का, मी घरी जातो आणि ताटले घेऊन येतो, आपण ताटलेतच जीव.
काय? जाण. अरे घराला कुलूप लावलंय, कस काय खाशील ताटल्यांमध्ये?
हा अरे हो यार, ते कुलूप लावून गेले राव.
मग
आणि एक काम करायचं का मग,
हा?
काय
ते कुलूपच तोडू आपण.
खाण्यासाठी घराचं कुलूप तोडणार का? बरं दिसतं का ते? काय बोलता तुम्ही? येईन ते बघा आता वाट.
अरे राव, चांगलं शिक्रापूरला गेलो होतो, छता ते चांगला बिर्याणी चारीत होता, ते राहून गेले.
थांबा म्हणलंय, थांबा आता येईन, वाट बघा थोडा वेळ.
ए उठा ए, उठा उठा उठा, ए उठा.
पान तापलं काय?
अरे कशाचं पाणी तापले काय? 6 वाजलेत राव.
हा?
काय फार संध्याकाळ झाली.
6 वाजले.
गोळ्या कवायचा पत्रवाड्या घेऊन. मला सांगा, आपलं गाव इथं 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. हा 5 तास झाले ती जाऊन, त्याला अजून आला नाही. चला धारा बिरा काढायच्यात का नाही? जनावराला खायला बिला टाका. चला उठा.
अरे पण मी काय म्हणतो,
चला ए बाबा.
हा
बिन जेवता गेलो तर त्याला राग येईल ना.
काय रागीन, चल चला आयला.
ए चला, कामाधंद्याचं बघा, सगळं तसंच राहिलं.
चला
आपण एवढं आवर्जून आमंत्रण दिलं तर राव त्यांनी.
चला चला आयशू, चला.
हा चल बाबा चल,
कुठं राहायचं आपल्याला?
आपल्या आपल्या रस्त्याला.
चल इकडं का?
आहे बरं झालं बघितली.
ए गोळ्या आणले का पत्रवाळ्या?
कुठे?
काय करतोय करण्या?
2 मिनिटं त्याला तर येऊ द्या.
वा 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 करण शेठ, मस्त मालिश करताय तुम्ही, एक नंबर.
हा हा, मग कामच तसं केलं का तुम्ही?
ए अरे काय चाललंय करण? का दुकान बिकान टाकलं काय मालिशच?
नाही हो, गुरुदादा काल लय काम केलंय म्हणून त्याचा हातपाय दुखायला लागलेत म्हणून दाबून देतोय.
मग बरंय बरंय, चालू द्या चालू द्या.
हा जावा, थोडं डोकं चोळ ना जरा.
हा 2 मिनिटं
हा.
अय, काय चालू करण्या? काय म्हणतो गोळू शेठ, काय चालू आहे? हा
लागेल.
काय काय चालू आहे काय तुमचं हे?
एक हातपाय दाबितोय.
का
काल त्याने लय काम केले म्हणून त्याचा हातपाय दुखतात म्हणून दाबितोय.
आई ग, आईला करण्या, माझे लय हात पाय दुखायला लागले जरा, दाबून दे बरं माझे बी हात पाय जरा ह्याचे झाले की.
हा
ए ए, थांब थांब रे करण्या थांब. बंडे मला सांग, तुझे काय हात पाय दाबीन त्यो?
हा का म्हणजे तुझे कसे दाबून द्यायला तो?
मग ते माझं अंग दुखतंय म्हणून दाबून देऊ राहिलाय.
अरे मग माझं बँक दुखतंय ना, दाबीन ना माझं बी मग ते.
आपण मला सांग, तू काय मालक आहे का त्याचा?
तू मालक आहे का?
अरे मालक नाही, तो माझा मित्र आहे म्हणून.
हा माझा का दुश्मन आहे का ते? माझा बी मित्र आहे ना, दाबून देईन तू. तुला काय करायचं? तुला सांगितलंय का मी दाब म्हणून? त्याला सांगतोय ना मी. करण्या तेच झालं की माझं बी दाब जरा थोडा.
करणे तू त्याचा हात पाय दाबून देशील काय?
हा तुम्ही सांगा काय करू?
नाही.
नाही जमणार.
देणार नाही तू माझ्या हातपाय दाबून?
नाही नाही.
देणार नाही? हेच ऐकणार का तू?
हा
अरे नाही म्हणला नाही एकदा, तुला ऐकायला नाही आलं काय? जा पळ, नको ट्याव ट्याव करू पळ.
ठीक आहे खेळा.
काय हलकट माणूस आहे.
तर
ह्यांच्या आईला ह्यांच्या मला मालिशला नाही म्हणले होय. थांब जरा बघतोच ह्यांची जिरीतोच गडी मी.
ए बाजूला सक लागल, ए बाजू सक लागल.
काय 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 म्हणजे असं शर्टात गुतलंय का काय?
गुतलं नाही, अंगच मोकळं झालं गडे माझं.
मग हायला आंघोळ बिंघोळ केली काय आज?
आंघोळ नाही केली, लय दुखत होत राव अंग, मालिश करून आलो मी.
होय हो. कुठं?
आपला करण्या नाही का, करण्या करण्या नाही का, मालिशचं दुकान टाकले.
हा
आईला
अरे अख्खं गाव त्याच्याकडून मालिश करून गेले.
काय सांगतो,
मग अरे आज पहिला दिवस आहे त्याच्या मालिशच्या दुकानाचा, म्हणून ते डेमो म्हणून आज सगळ्या गावाची फ्री मालिश करायला लागले.
हा
म्हणजे फुकट आहे होय.
फुकट आहे आज मालिश.
गेलो बाई, गेलो बाई.
लय भारी मालिश करतोय राव ती.
हा ना,
हो
अरे 6 महिने झालं माझं अंग असं नुसतं जखाडल्यागत झाले.
हा
हा चांगली मालिश करून घेतो त्याच्याकडनं.
मोकळच करून देईन. ए बाजूच थोडं बाजूच जरा.
आयला ह्यो बघ कसला मोकळा झाला.
हे बघ तिकडे गेल्यावर पहिला नंबर माझा, आधीच सांगतोय.
ए बघा मी सांगतो तुमचं तुम्ही दोघांचं काय करायचं ते करा, ठरवा, लवकर जा त्याच्याकडे. यायला पण मोकळा झालो कोणी मी. चला.
इकडं इकडं हा चालतंय.
इकडे का
तू करणार का मी करतो?
मी
चालतंय, तू पहिल्यांदा कर, नंतर तुझ्या आधी मी करतो. हा
चल.
वा वा, मस्त मोकळं झाला अंकारने.
ए करण्या, गोळ्याची मालिश झाली की लगेच माझा नंबर लाव.
काय काय
अरे बाई रे, गोळ्याची मालिश झाली की लगेच माझा नंबर लावून टाक.
गुरु दादा, तुमची मालिश करतोय काय मी? काय अख्ख्या गावाची मालिश करू काय?
ए दुसऱ्या आणि छोटा हत्ती, माझा नंबर लाव. म्हणजे म्हणजे काय नेमकं करायचंय काय तुला?
अरे म्हणजे आता त्याची मालिश झाल्यावर माझी मालिश कर असं आम्हाला सांगायचं होतं.
ए
अरे अरे पण करण्या तुमची मालिश का करीन?
तुझं उरक पटकन.
ते फक्त माझी मालिश करतोय.
हा तुझी मालिश करतोय, गंडू नको बरं का गोळ्या, तू अख्ख्या गावाची मालिश करतोय करण्या.
अख्ख्या गावाची कोणाची मालिश केली सांग बरं?
अरे अख्ख्या गावाची केली, दुकान टाकले, मग काय तू एकट्याचीच करीन काय?
अरे पण सांग ना, अख्ख्या गावात कोणाची कोणाची मालिश केली सांग.
अरे तो बांड्या आता भेटला होता आम्हाला, तो म्हणला करण्यानी मालिशचं दुकान टाकले मस्तपैकी, आणि आज त्याच्या दुकानाचा पहिलाच दिवस आहे म्हणून सगळ्यांची मालिश फुकट करून देतोय.
हा.
अख्ख्या गावाची फुकट केली त्यांनी आणि आम्हाला नाही म्हणतोय रे. हा आम्ही काय बाहेर गावचे काय?
ए, शांतीत घे जरा, ऐकून घे मी काय सांगतोय ते. करण्याने काय मालिशचं दुकान नाही टाकलं आणि त्यांनी काय बंड्याची मालिश नाही केली. ते उग मी काम करून दमलोय म्हणून ते माझी मालिश करतोय, समजलं का?
हा ना तू आम्ही काय भिका मागतोय का मग इकडं? आम्ही पण कामच करतोय ना, कष्ट करणारी माणसं आहे आम्ही.
हा
अरे पण ते तुमची का मालिश करीन? हा, त्यांनी काय दुकान बिकान नाही टाकलं, समजलं का?
ए बाबा तुझं काय असतं ते त्याला जे 5-10 रुपये घे, पण पहिली मालिश करून दे बरं का आमची, तसलं काय सांगू नको आम्हाला.
भांड्याला कसा टवटवीत करून ठेवला होता.
तो मालिश करणार नाही तुमची, ऐकून घे, तो मालिश करणार नाही तुमची. निघा इथून चला.
हा ते बांड्याची केली राव. बांड्या बघितलं का त्याचं तोंड? कायम 12 वाजलेले असतात, पण आज असा टवटवीत होता एकदम, कुत्रेवाने अंग झटकत चालला होता.
अरे त्या बांड्याची मालिश नाही केली करण्यानी, ते उगा तुम्हाला गंडवलं त्यांनी.
त्याला करायची का नाही?
नाही करायची. तुम्ही
तुला दुकान चालवायचं का नाही इथं गावात? हा
दम देतो काय तू? निघ रे इथून.
तुझं आहे ना, तुझं गिरायकच नाही आजपासून, एक गिरायक नाही होणार.
निघ निघ निघ, ए निघ इथून, निघ तू बी निघ, निघ इथून.
तुझा मी पण का?
हे बघ मग मारीत असतोय. निघ निघ.
अरे तुमचं दुकानच नाही चालणार.
हा जा.
अरे वाकडं होशील तू, वाकडा. आमच्या सारख्याची मालिश नाही करत तर.
अरे निघ इथून, आमचं दुकानच नाही. हे बघ निघ निघ निघ.
अरे निघ काय निघ, तुझा तर मोकार रुबाब.
अय, अरे काय काय नेमकं चाललंय काय?
करण्या पोरं येत होते आतापर्यंत ठीक होत रे, पण आता बाया पण येऊन मालिश कर म्हणायला लागल्यावर कसं व्हायचं?
हा हा मग काय करत आता?
एक काम कर, हे ना हे दुनिया आपल्याला जगू नाही देणार.
हा हा हा
यांना आहे ना आपलं चांगलं झालेलं देखतच नाही. चल आपलं घरी मालिश कर माझी.
2 मिनिटं तेलाची बाटली घेऊ द्या.
हा चल.
अरे गोळ्या, ए अरे गोळ्या, ए करण्या, अरे ऐक ना. अरे अरे मी कुठं मालिश करायला आले? एवढं भांडत का होते? आरडा ओरडा कसलं ते बघायला आलते मी.
ए करण्या करण्या इकडे इकडे, चल आपल्याला जायचंय.
का हो गोळू दादा? अ नको गोळू दादा, सरपंचाने काम सांगितले सकाळ जाऊन बसून दे ना, 1 मिनिट सुद्धा दे, लय काम आहे मला.
अरे पण ऐक ना, ए करण्या, सरपंचाने काम सांगितलं आणि सकाळ धरून एक मिनिट पण बसू द्याय ना. ए भांड्या छोटा हत्ती, तुम्हाला काय आकली बिकली आहेत का नाहीत? हा इथं काय बसले नुसते? अरे आपल्या गावामध्ये बाल कामगारांवर अन्याय अत्याचार होतोय.
कोण कोण आणि अत्याचार करायले?
अरे ते सरपंच त्या करण्याला आहे ना दिवस रात्र काम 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 सांगतात रे, त्याला जरा पण बसू देत नाहीत. आ?
सरपंच असली कामं करतोय तो.
मग अरे बघ ना राव, त्याला बसू तरी दे राव बिचाराला.
अरे तो गरीब बिचारा भोळा भाबडा गोंड साजूक नाजूक पोरगा तो करण बिचारा कष्ट करून पोट भरतोय आणि त्याच्यावर असला अन्याय अत्याचार करतोय सरपंच.
आणि मग मग अरे याच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे तुम्ही.
काय उठवलं पाहिजे?
अरे आवाज उठवला पाहिजे सरपंचाच्या विरोधात.
आवाज छोटा, ते आवाज उठवायचा आहे.
हा
नाही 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 नाही, इथं बसून बोलण्यातच काय अर्थ नाही. आणि आता साधं सुद्धा नाही, डायरेक्ट सरपंचाच्या घरासमोर आंदोलनच.
चालतंय, चला चला
बसल्यात काय? चला की.
चला चला चला, तुम्ही असं सोडायचंच नाही त्याला आता.
चला.
मला सांग छोटा हत्ती, तू सरपंच स्वतःला समजतो काय?
नाही नाही, त्यांनी स्वतःला काही बी समजू दे, पण आता जरा सुट्टी द्यायची नाही.
हा हा
त्याच्या घरासमोर जायचं आणि हे आंदोलन चालू करायचं.
आयुष्य असे काम करीत जा बघ, काय काय करायचं बाजूला माग सर.
अरे अरे
अरे अरे अरे अरे कुठे करायची मशीन म्हशील?
मी टाकतो. काय करायचं ते सांग मला. कुठे काय मी करतो.
ए अरे तिकडे आंदोलनाला जायचं ना.
हा अरे हो आयुष्य कर बाय तुझं तू, आम्हाला तिकडे आंदोलनाला जायचंय.
अरे कसलं आंदोलन पण?
अहो आयशी वहिनी, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही हो? हा
ए गोळ्या, काय बोलतोय तू? कोणाला बोलतोय? काय कळतंय का तुला काही?
काय बोलतोय मी? आयुष वहिनीलाच बोलतोय.
काय अक्कल बिकल काढायला का मग आयुष्य वहिनीची? वय रे?
ए अरे थांबा, तुम्ही भांडू नका. नेमकं झालंय काय मला ते सांगा.
आयुष्य मी सांगतो ना तुला काय झाले ते. काय झालंय माहिती का आयुष्य?
तिथूनच सांग काय.
ती आपला छोटा करण्या माहिती का?
हा,
करण्यावर आहे ना अन्याय अत्याचार चालू या.
करण्यावर कोण अन्याय अत्याचार करते?
ते सरपंच करायला लागले अन्याय अत्याचार करण्यावर.
तिथं उभं राहून सरपंच,
हो, त्याला एक मिनिट बसू द्यायला गेले.
मग त्याचं उभं राहून काम असेल मग कशाला बसवन मग?
उभा राहून नाही, आग लय त्याला असं लय झोपलंय कामाला त्याला. आता
अरे
आता मला सांग, मी तुझ्याकडे काम करतो का नाही? करतो का नाही?
करतो करतो.
मग तू माझ्यावर अन्याय अत्याचार करते का?
नाही नाही नाही.
करते का? तू माझ्यावर प्रेम करते का नाही?
आ
मला असं मला अन्याय अत्याचार करीत नाही ना तू, आहे का नाही?
नाही.
मग आता एक आयुष्य एक काम कर ना, तू आमच्यासोबत चल आणि सरपंचाला समजून सांग ना व्यवस्थित तुझ्या भाषेत. असा बाल कामगारावर अन्याय अत्याचार करू नका मला.
मला आहे ना तुमचं काय खरं लागा ना, मी येऊन विचारते सरपंचांना.
नाही मी आणि तुला सांगू का अजून, ही सगळं चाललंय ना ह्याच्या विरोधात आहे ना आपल्याला उठविला पाहिजे
काय
आवाज.
अरे मग बांडे असं म्हण, कधी
असं बोल ना.
हा तेच ना.
म्हणायचं तू? अरे यार, लोकांचा गैरसमज झाल्यावर बोलायचं का तू पुढचं?
बर चल की चल की.
चला
हा हा.
एक काम करा, चला लवकर तिकडे. त्या सरपंचानी करण्याचा मुका नाही घेतला एवढं प्रेमाने सांगायला.
चला
हा ना तर.
अन्याय झालाय, अन्याय.
चला चला.
सर सरपंच, सरपंच बाहेर या आधी. अय सरपंच, आशू आवाज दे सरपंचाला.
ओ सरपंच बाहेर या.
हा.
ऐ काय गोंधळ लावलाय रे? हा
सरपंच तुम्ही पहिला राजीनामा द्या बरं.
राजीनामा द्यायला एवढं काय झालंय?
सरपंचांनी काय अन्याय चालवलाय त्या करण्यावरती माहितीये का तुला?
अरे
अगं आयशू तू ऐकून घे. हे बघ, बालकामगारावर अन्याय अत्याचार चालू आहे, ह्याच्या विरोधात आपण उठिला पाहिजे, आवाज उठिला पाहिजे.
काय मग असं पूर्ण वाक्यात बोलला.
म्हणणारच होतो ना.
अरे पण तुम्हाला कोणी सांगितलं मी करण्यावर अन्याय अत्याचार करतोय?
अहो सरपंच, कुणी कशाला सांगायला पाहिजे, कारण स्वतः त्यांनी सांगितलंय मला.
काय सांगितलंय?
तो सकाळी गावामध्ये पिशवी घेऊन चालला होता, त्याला मी आपलं थांबवलं आणि सहज त्याला बोललो चल करणे आपल्याला बाहेर जायचंय. तो म्हणला नाही नाही, मला मी तुझ्यासोबत येणार नाही, मला सरपंचाने ना लय काम सांगितलंय. आणि सरपंच इतकं काम सांगतात मला ना 2 मिनिटं पण बसू देत नाही. मग मला सांगा, ह्यो त्याच्यावरचा अन्याय अत्याचार नाही तर काय? म्हणजे तुम्ही स्वतः जायचं तिकडे फिरायला मनालीला आणि त्याला इथं काम करायचे नाही का त्यांनी?
अरे तो माझ्याकडे काम आलाय म्हणलं मी त्याला काम सांगणारच ना, मग कुणाला सांगणार काम मी?
सरपंच आपल्याला हे तुमचं अजिबात आवडलं नाही वागणं आणि पटलं सुद्धा नाही. काय तुम्ही बालकामगारावर अन्याय अत्याचार लावलाय, हे आपल्याला नाहीच आवडलंय हे.
बर आता मला तुम्ही सांगा तुमचं नेमकं म्हणणं काय आहे?
अरे
आमचं म्हणणं एकच आहे, त्याला 7वा वेतन आयोग, त्याला पेन्शन आणि महागाई भत्ता आत्ताच्या आता चालू करून द्या बरं.
आणि पिवळं रेशनी कार्ड काढून दे त्याला.
हा
करण्या तुला मी लय काम सांगतो का रे?
हा हा सांगतो ना.
हो का, आतापर्यंत त्याचा जो काही हिशोब असेल ना तो तुमच्या समोर मी करून देतो. मला काय हे काय त्याला आहे ना एवढं द्यायला जमणार नाही, कारण तुला आहे ना ही कोण जे सांभाळतात ना त्यांच्याकडे तुझा कामाला, माझ्याकडे काय कामाला तू नको.
का सरपंच? ए तुम्ही काय सांगितलंय?
अरे आम्ही तुझ्यासाठी तिथं पगारवाढ मागायला आलतो ना सरपंचाकडं.
अरे पण माझ्या हातावर बोट आहे जरा आता मी मागू सरपंच इथून काढलं मला.
अरे करण्या, तू लोड नको घेऊ, आम्ही तुझ्या फायद्याचाच विषय आहे सगळा.
अरे पण ते सरपंच मला काढून टाकणार आहे. तुम्ही जा इथून गोळदारा, तुम्ही जा इथून, इथून जा. ए, छोट्या हाती जा तू. अरे पण जा, तू पण जा. भांड्या, तू पण जा. जा इथून. काय जमत?
अरे पण तुला पिवळा रेशनिंग कार्ड आहे.
नको. काय जमत मला ते खात्यात गेलं तिकडे. सरपंच नका ना घालू कामावून मला.
अरे मी नाही तुला कामावर काढीत, पण मला सांग, मी तुला मनालीला जायच्या अगोदर 10,000 रुपये दिलते का नाही?
हा. हा दिलते ना.
आता तू काय म्हणला मला सीताफळ खायचे, तुला 500 रुपये दिले आणि बाजारातून तुला सीताफळ आणायला दिली का नाही?
हा खायचे नाही का त्यात? हा
हा, एवढं प्रेम करतो मी तुझ्यावर, आणि हे सारं गाव गोळा करून नाही आले काय इकडे मला सांगायला?
हा.
आता जाऊ द्या, मरू द्या, झालं गेलं ते.